शहरातील new Padshahpeth, Vijapur west, Jail Road police Thane परिसरात चार मजली इमारतींना परवानगी असताना या ठिकाणी सहा ते आठ मजली इमारती उभारल्याची बाब समोर आली आहे. धक्कादायक बाब म्हणजे सोलापुरातील मध्यवर्ती कारागृह परिसरात दोन उंच इमारती उभारल्या असून त्यातून तुरुंगातील कैदी दिसतात. या इमारतीची उंची कमी करावी, त्याचं बांधकाम नियमानुसार आहे का, या संदर्भात तुरुंग प्रशासनानं महापालिकेशी पत्रव्यवहार केला आहे. महापालिकेतील काही कर्मचाऱ्यांनी अधिकारात नसताना सुद्धा अनेकांना बनावट बांधकाम परवाने दिले आहेत. या प्रकरणी महापालिकेच्या फिर्यादीवरून संबंधितांवर सदर बाजार पोलिसात गुन्हा दाखल झालाय. पण सन दोन हजार एकवीस आणि बावीस या दोन वर्षात अंदाजे अडीचशेहून अधिक जणांना अशा प्रकारे बांधकामाचे परवाने दिल्याचा संशय अधिकाऱ्यांना आहे. याची आता पडताळणी सुरू झाली आहे.